नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणितावर चर्चा करतोय. गणित भाग एक आणि दोनचा पेपर नेमका सहामाही परीक्षेचा कसा असणार आहे, सहामाही परीक्षेच्या सिक्स सेमिस्टर म्हणजे जी फर्स्ट सेमिस्टर आहे तिचा पेपर पॅटर्न कशा प्रकारे असणार आहे, या परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, कुठला प्रश्न किती मार्काला विचारला जाणार, एकूण प्रश्न किती विचारले जातील, ऍक्टिव्हिटी बेस्ड प्रश्न किती येतील, सोपे प्रश्न किती येतील, अवघड किती येतील, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. आणि पेपर किती मार्काचा असेल तर चाळीस मार्काचा, यात काय वाद नाही, परंतु ते पॅटर्न नेमकं कसं असणार आहे, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, या सगळ्या मुद्द्यांवरती आपल्या आज आपल्याला चर्चा करायची आहे. तर जाऊयात पटकन पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करतो, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात पुढे. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजून घ्या. सहामाहीचं कसं असणार आहे लक्षात घ्या, जे बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असतं तेच सहामाहीचं असतं. त्यामुळे या प्रश्नावरती, या सगळ्या स्वरूपावरती आपण जरा नीट डिटेल्स मध्ये व्यवस्थित चर्चा करूयात. बघा मित्रांनो, यामध्ये एकूण पाच प्रश्न असतात. हा प्रश्न पहिला आहे, प्रश्न दुसरा आहे, प्रश्न तिसरा आहे, प्रश्न चौथा आहे आणि प्रश्न पाचवा आहे. पहिला जर प्रश्न तुम्ही बघितला तर पहिल्या प्रश्नामध्ये तुम्हाला दोन उपप्रश्न येतील. प्रश्न क्रमांक पहिल्यातला ए आणि पहिल्यातला बी. पहिल्यातला ए जो आहे तो बहुपर्यायी प्रश्नांचा असणार आहे, म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन. एकूण चार तुम्हाला प्रश्न दिले जातील. पहिल्यातल्या ए मध्ये एकूण चार एक एक मार्कांचे बहुपर्यायी प्रश्न, म्हणजे एक प्रश्न असेल आणि त्या प्रश्नाला चार ऑप्शन असतील, ए बी सी डी, त्यापैकी योग्य उत्तर लिहायचंय. इथं उत्तर लिहित असताना तुम्हाला ते उत्तर सोडवून दाखवायची गरज नाही, ते कच्चं काम करायचं. इथं फक्त डायरेक्ट ऑप्शन ए बी जे काही असेल तो एवढा लिहायचा आहे, बाकी इथं काय करायचं नाहीये. प्रश्न क्रमांक पहिल्यातला बी जो आहे त्याच्यामध्ये एक एक मार्कांचे चार प्रश्न तुम्हाला विचारले जातील आणि या चार प्रश्नांपैकी आपल्याला चारीच्या चारी सोडवावे लागतील, कारण प्रत्येक प्रश्नाला एक मार्क आहे. आता हे प्रश्न नेमके कुठून विचारले जातात लक्षात घ्या. तुम्हाला आता किती प्रकरण असतील, काही मुलांना चार प्रकरण आहेत, काही मुलांना पाच प्रकरण आहेत, बरोबर ना. गणित भाग एकची जर चार प्रकरण असतील तर पहिल्या चार प्रकरणावरचे किंवा पाच असतील, तीन असतील, जेवढे काही प्रकरण असतील त्या सगळ्या प्रकरणांमध्ये जे संकीर्ण प्रश्नसंग्रह आहेत बघा, संकीर्ण प्रश्नसंग्रहामध्ये जे बहुपर्यायी प्रश्न आहेत त्या सगळ्यांची तयारी करा. ते सगळे बहुपर्यायी पर्यायी प्रश्न नीट करा, तुमचे हे आठ मार्क तुमचे फिक्स होतील. आठ पैकी जास्तीत जास्त तुम्हाला मार्क मिळतील, कारण त्या बहुपर्यायी प्रश्नांमधले जास्तीत जास्त प्रश्न इथे आपल्याला विचारले जाण्याची शक्यता असते. प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला ए, ए हा थोडासा वेगळा आहे. ए मध्ये आपल्याला काय असतं, कृती करायची असतात. कृती तीन असतील, त्या तीन पैकी तुम्हाला दोन कृती करायच्या असतील. इथं कृतीवर आधारित प्रश्न आहे. कृतीवर आधारित प्रश्न म्हणजे काय, काही बॉक्स तुम्हाला पूर्ण करायला दिले जातील. उदाहरणार्थ समजा एखादा प्रश्न तुम्हाला जर विचारला, ए बरोबर पाच आहे, बी बरोबर तीन आहे, तर टी दहा काढा, अशा प्रकारचा प्रश्न असेल तर इथं टी एन बरोबर ए अधिक एन ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले इथं एक बॉक्स देतील, बरोबर. मग टी एनच्या ऐवजी टी दहा लिहायचंय, एच्या जागेवर आपण काय लिहू, पाच लिहू, अधिक कंसात एनच्या जागेवर दहा वजा एक गुणिले इथं डी ची किंमत आपल्याला किती आहे बाबा, तीन आहे. इथं अशा प्रकारे येईल काहीतरी. नंतर इथं बरोबर येतील इथं पाच अधिक अं, या ठिकाणी आपल्याकडे येतील दहातून इथं हा बॉक्स येईल आणि इथं गुणिले तीन येतील. मग इथं पाच अधिक एक बॉक्स येईल आणि नंतर आपल्याकडे परत बॉक्स येईल. तर अशा प्रकारे आपल्याला ऍक्टिव्हिटी कंप्लीट करायची. आता याच्यामध्ये जे बॉक्स आहेत ना, बॉक्स, हे बॉक्स भरायचं फक्त काम करायचंय. उदाहरणार्थ या सूत्रामध्ये या बॉक्समध्ये काय डी येईल, सूत्रामध्ये आपल्याकडे इथं डी आहे, बाकी इथं दहातून एक गेले इथं नऊ येतील, इथं नऊ गुणिले तीन केले इथं सत्तावीस येतील, सत्तावीस आणि पाच बत्तीस येतील. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला फक्त बॉक्स भरायचे असतात या प्रश्नामध्ये. ऍक्टिव्हिटी बेस्ड प्रश्न याला म्हणतो. याच्यामध्ये तुम्हाला तीन प्रश्न अशा प्रकारच्या तीन कृती दिल्या जातील. त्या तीन कृतींपैकी तुम्हाला दोन कृती सोडवायच्या, एक कृती दोन मार्काला आणि दोन कृतींचे झाले चार मार्क. त्याच्यामुळे या प्रश्नात तुम्हाला चार मार्क मिळतात, बरोबर. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला बी जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पाच प्रश्न दिले जातील. पाच प्रश्न, दोन दोन मार्काचे पाच प्रश्न. त्या पाच प्रश्नांपैकी चार सोडवायचे आठ मार्काला. तुम्ही जर नीट ऑब्झर्वेशन जर केलं ना मित्रांनो, तुमच्या लक्षात एक गोष्ट बघा इथे लगेच येईल की प्रश्न क्रमांक पहिला जो आहे तो पूर्णपणे आठ मार्काला आहे. बघा पहिला प्रश्न जो आठ मार्काला, दुसरा प्रश्न जवळपास चार आणि आठ बारा मार्क झाले. आता आठ आणि जवळपास बारा तुमच्याकडे वीस मार्क, म्हणजे या प्रश्नपत्रिकेमध्ये गणित भाग एक आणि दोनच्या चाळीस पैकी वीस मार्क पहिल्या दोन प्रश्नांनाच आहे, म्हणजे सोप्या प्रश्नाला आहे. त्यामुळे कुठल्याही विद्यार्थ्याला चाळीस पैकी वीस मार्क पडलेच पाहिजे, कसेही पडतील. तुम्ही जर नीट अभ्यास केला तर इथं तुम्हाला मार्क मिळू शकतात. प्रश्न क्रमांक तिसरा जो आहे त्याच्यामध्ये सगळे तीन तीन मार्कांचे प्रश्न असतात. इथं दोन पैकी एक कृती करायची, कृतीवर आधारित प्रश्न. जसा दुसऱ्यातल्या ए मध्ये कृतीवर आधारित प्रश्न असतो त्याच्यामध्ये चार बॉक्स पूर्ण करावे लागतात, तसं इथं तुम्हाला सहा बॉक्स देतील रिकामे, तुझ्या सहा रिकाम्या जागा तुम्हाला भराव्या लागतील एका प्रश्नामध्ये. दोन पैकी एकच पूर्ण करायचा आहे, तीन मार्काला आहे म्हणून तीन मार्क. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसऱ्यातला बी जो आहे तीन तीन मार्काचे चार प्रश्न आपल्याला विचारले जातील. या चार प्रश्नांपैकी आपल्याला फक्त दोन प्रश्न सोडवायचे आहेत. चौथा प्रश्न जरा जास्त त्रासदायक असतो आपल्याला, कारण चौथ्या प्रश्नामध्ये चार चार मार्कांचे प्रश्न असतात, ज्या प्रश्नांना काही मुलं हॉट्सचे प्रश्न म्हणतात. तर या प्रश्नामध्ये काय होतंय की हे प्रश्न सोडवताना विशेष आपल्याला काळजी घ्यावी लागते. ओके, तर इथे तुम्हाला चार चार मार्कांचे तीन प्रश्न विचारले जातील आणि तीन प्रश्नांपैकी कुठलेही दोन प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. आणि पाचवा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये तीन तीन मार्काचे तुम्हाला दोन प्रश्न विचारले जातील आणि त्या दोन पैकी आपल्याला एक प्रश्न सोडवायचा आहे. ओके, आता गणित भाग एक असाल, गणित भाग एक असेल तर या जवळपास चौथ्या पाचव्या प्रश्नामध्ये एखादा आलेख तुम्हाला येऊ शकतो, एखादं शाब्दिक गणित येऊ शकतं. त्याच्यामुळे आलेख आणि शाब्दिक गणित यांची तयारी तुम्हाला चांगली करावी लागणार आहे. गणित भाग दोन असेल तर इथे तुम्हाला तिसऱ्या चौथ्या चौथ्या आणि पाचव्या प्रश्नामध्ये आकृत्यांवर आधारित प्रश्न येऊ शकतो, एखादं प्रमेय तुम्हाला येऊ शकतं. त्याच्यामुळे प्रमेयांची आणि आकृत्यांची सुद्धा तयारी करायची. मी थोडासा बाजूला होतो आणि तुम्हाला म्हणजे जेणेकरून तुम्ही हा हे जे प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप आहे हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुम्ही या ठिकाणी याचा स्क्रीनशॉट व्यवस्थित तुम्ही घेऊ शकताय. ठीक आहे, येस. तर बघा मित्रांनो, एकंदरीत हे अशा प्रकारे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे. आता हे स्वरूप जे आहे ते गणित भाग एक आणि दोन या दोघांसाठी सारखं स्वरूप असणार आहे. आता तुम्हाला तयारी करायची आहे. या सहामाही परीक्षेच्या तयारीसाठी मी तुम्हाला एक सांगतो गोष्ट लक्षात घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट एक करा की गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर जी सूत्र आहेत महत्वाची, प्रत्येक प्रकरणातली सगळी महत्वाची सूत्र पहिली समजून घ्या, सगळ्या महत्वाच्या संकल्पना नीट समजून घ्या, कन्सेप्ट नीट समजून घ्या. या संकल्पना कन्सेप्ट जर का तुम्हाला नीट समजल्या तर तुम्हाला एक एक दोन दोन मार्कांचे प्रश्न चांगल्या प्रकारे समजतील. त्यामुळे सगळी महत्वाची सूत्र, सगळी महत्वाच्या संकल्पना, कन्सेप्ट या सगळ्या आपण सगळ्यात अगोदर नीट समजून घेतल्या पाहिजे. ठीक आहे, तर आज ह्या चर्चेमध्ये मी इथंच थांबतो, पण थांबण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट बघा मित्रांनो, तुम्हाला गणित भाग एक आणि दोन अवघड जात असेल तर काळजी करू नका. तुमच्यासाठी स्पेशल आपण गणित भाग एक आणि दोनच्या इम्पॉर्टंट व्हिडिओचा एक कोर्स बनवलाय. हा कोर्स आपल्या ॲपवरती आहे. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर आपण गणित भाग एक आणि दोनच्या आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या इम्पॉर्टंट मुद्द्यांवरती, इम्पॉर्टंट गणितांवरती आपण चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर या कोर्समध्ये आपण आठवड्यातून तीन दिवस लाईव्ह येत असतो. हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय फक्त एकोणपन्नास रुपयात. म्हणजे एकोणपन्नास रुपये तुम्ही दर महिन्याला जर भरले तर एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर पण अटेंड करता येतील आणि महत्वाची गणितं सुद्धा तुम्हाला बघता येतील. ठीक आहे, तर मित्रांनो नक्कीच आपला हा कोर्स तुम्ही परचेस करा, आपल्या ॲपवर बघायला मिळेल. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. प्ले स्टोअरवरती सुद्धा तुम्ही जाऊन ॲप डाउनलोड करू शकताय किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले त्या लिंकवरती सुद्धा जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करू शकताय. तर आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.